नमस्कार, मी Dr.Shruti Thite. बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो की शरीरातील प्रोटीनची कमतरता कशी भरून काढायची. तुम्ही जर इंटरनेटवर प्रोटीन संदर्भात सर्च केलं तर तुम्हाला असं आढळून येईल की मांसाहार, अंडी, दूध, दुग्धजन्य पदार्थ, नट्स, सीड्स, डाळी या सर्वांचा समावेश प्रोटीनमध्ये होतो. आजच्या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की या सर्व पदार्थांचा समावेश तुम्ही आहारामध्ये योग्य मात्रेत करणं गरजेचं आहे. तुमच्या प्रकृतीनुसार, ऋतूनुसार, तुमच्या व्याधीनुसार किंवा तुमच्या पचनशक्तीनुसार या सर्वांचा समावेश तुमच्या आहारात तुम्ही योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे की जेणेकरून तुम्हाला याचा फायदाच मिळेल. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेही बघणार आहोत की आयुर्वेदानुसार या सर्वांबाबतीत काय दृष्टिकोन आहे, त्याचप्रकारे प्रोटीनची आपल्या शरीराला आवश्यकता का आहे. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. परंतु माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. आयुर्वेदामध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स, मिनरल्स अशा प्रकारचं क्लासिफिकेशन नाही, परंतु आयुर्वेदामध्ये षडरसात्मक आहाराचं वर्णन आहे. म्हणजेच सहा रसांनी युक्त अशा आहाराचं वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. या आहार्य द्रव्यांचा स्वभाव, त्यांचा गुणधर्म, त्याचप्रमाणे त्यांचा शरीरावरती होणारा परिणाम, शरीरातील वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांवर होणारा परिणाम, त्याचप्रमाणे शरीरातील सप्तधातूंवर होणारा परिणाम या सर्वांबद्दल डिटेल वर्णन आयुर्वेदामध्ये आहे. आपला जो भारतीय आहार आहे तो अत्यंत योग्य आहे, कारण हे एक बॅलन्स्ड डाएट आहे. त्यामुळे आपली डेली रिक्वायरमेंट हा आहार पूर्ण करतो. परंतु आजकालची बदलती जीवनशैली किंवा आहारातले बदल किंवा पचनशक्तीचे किंवा पचन संस्थेचे विकार यांच्यामुळे न्यूट्रिशनल डेफिशियन्सी निर्माण होत आहे. चला बघूया की प्रोटीनची आपल्या शरीराला काय आवश्यकता आहे. तर शरीरातील बोन्स, मसल्स, कार्टिलेज यांच्या ग्रोथसाठी प्रोटीन आवश्यक आहे. त्याचप्रमाणे डे टू डे लाईफवरती आपल्या शरीरामध्ये जे डिजनरेशन होत असतं किंवा जे डॅमेज होत असतं किंवा एखादी जखम झाली तर तिथे जे डॅमेज झालेलं असतं तर ते रिपेअर करण्यासाठी प्रोटीन आवश्यक असतं. त्याचप्रमाणे शरीरातले एन्झाईम्स, हॉर्मोन्स चांगले राहण्यासाठी, इम्युनिटी चांगली राहण्यासाठी प्रोटीनची आवश्यकता आहे. चला बघूया की असे कोणते पदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये प्रोटीनची मात्रा सगळ्यात जास्त आहे, म्हणजेच प्रोटीन रिच फूड कोणतं ते बघूया.
काही लोक बदाम, पिस्ता, अक्रोड या पदार्थांचं सेवन प्रोटीनसाठी वर्षभर करतात, परंतु आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे की हेमंत आणि शिशिर ऋतू म्हणजेच विंटर सीझन म्हणजेच हिवाळ्यामध्ये या पदार्थांचं सेवन करणं अत्यंत लाभदायक आहे. का बरं? तर हिवाळ्यामध्ये आपला जो जाठराग्नी आहे, आपली जी पचन करण्याची क्षमता आहे तर ती चांगली असते आणि हे पदार्थ शरीर सहजतेने पचवू शकतं. त्यामुळे शरीरामध्ये धातू वाढवण्यासाठी, शरीराला स्ट्रेंथ देण्यासाठी अशा पदार्थांचं सेवन करणं योग्य आहे. तुम्ही हे पदार्थ भिजवून किंवा यांचा लाडू तयार करून याचं सेवन करू शकता. काही लोक फिजिकल ॲक्टिव्हिटी चांगल्या प्रकारे करत असतील किंवा जे छान व्यायाम करतायत किंवा ज्यांची पचनशक्ती चांगली आहे अशी लोक या पदार्थांचं सेवन इतरही ऋतूत करू शकतील, परंतु ज्यांची पचनशक्ती चांगली नाही अशा लोकांनी हे पदार्थ अवॉइड करणं गरजेचं आहे. आता यातला जो अक्रोड आहे किंवा पिस्ता आहे, बदाम आहे तर हे उष्ण आहेत, त्यामुळे पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी याचं काळजीपूर्वक सेवन करावं. तुम्ही बदामाऐवजी शेंगदाण्यांचाही समावेश आहारामध्ये करू शकता. त्यासाठी शेंगदाणे भाजून त्याच्यात गूळ घालून लाडू तयार करू शकता किंवा गूळ शेंगदाण्याची चिक्की तयार करून त्याचं सेवन करू शकता, परंतु याचंही योग्य मात्रेमध्ये सेवन करणं गरजेचं आहे. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे सीड्स. सीड्सचे प्रोटीन व्यतिरिक्त अनेक गुणधर्म आहेत. हे जे सीड्स आहेत तर ते एकत्र घेण्याऐवजी तुम्ही वेगवेगळे घेऊ शकता, कारण याचा तुमच्या शरीरावरती खूप चांगला फायदा होणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं तीळ. तीळ हे वात चिकित्सेसाठी अत्यंत श्रेष्ठ आहे. आयुर्वेदामध्ये तीळ तेलाला प्रथम प्राधान्य दिलेलं आहे, त्यामुळे वात शरीरात जास्त असेल तर तिळाचं सेवन केलेलं अत्यंत लाभदायक ठरणार आहे. त्याचप्रमाणे तीळ हे जे आहे तर ते उष्ण आहे, त्यामुळे उष्ण प्रकृतीच्या व्यक्तींनी तिळाचं सेवन काळजीपूर्वक करावं. तीळ भाजून त्याची तुम्ही चटणी करू शकता किंवा तिळगुळाचा लाडू तयार करून त्याचंही सेवन करू शकता. त्यानंतरचं सीड म्हणजे जवस. जवस भाजून त्याची चटणी करून त्याचा समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये करू शकता. त्यानंतर पंपकिन सीड्स. पंपकिन सीड्स याचा वापर तुम्ही मुखवासामध्ये करू शकता. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे डाळी. डाळी या शाकाहारी लोकांसाठी प्रोटीनचं एक उत्तम सोर्स आहे. त्याच्यामध्ये मूग, मसूर, उडीद, कुळीथ, चणे, छोले यांसारख्या डाळींचा समावेश आहे. त्यातही मूग डाळ ही आयुर्वेदाने पथ्यकर सांगितलेली आहे, म्हणजे मूग डाळ ही सगळ्यात चांगली आहे.
त्यातही हिरवे मूग जे आहेत तर ते आयुर्वेदाने उत्तम सांगितलेले आहेत किंवा ते शरीरासाठी लाभदायक आहेत. डाळी या वृक्ष स्वरूपाच्या आहेत, त्यांच्या सेवनाने शरीरामध्ये वात वाढणार आहे, वात प्रकुपित होणार आहे. म्हणून <clears throat> मूग, मसूर यांसारख्या डाळी आपण रात्री भिजवून ठेवतो. दुसऱ्या दिवशी त्याला आपण तेलाची, तुपाची फोडणी देऊन त्याच्यामध्ये मसाल्यांचा प्रयोग करून त्या पचण्यास योग्य करून मगच त्यांचं सेवन करायचं आहे. आता काही लोकांना सालीसहित डाळी व्यवस्थित पचवता येत नाहीत किंवा त्या पचत नाहीत, तर अशा लोकांनी साली नसतील अशा डाळींचं सेवन करावं आणि जशी जशी आपली पचनशक्ती सुधारेल तसा तशा वेगवेगळ्या डाळींचा प्रयोग करावा. आता बऱ्याच वेळा प्रोटीनसाठी मोड आलेल्या डाळींचं सेवन करावं असं सांगितलं जातं, पण आयुर्वेदानुसार मोड आलेल्या डाळी ह्या पचण्यास जड आहेत आणि त्याच्यामुळे शरीरात वात वाढतो. त्यामुळे ब्लोटिंग, गॅसेस किंवा कॉन्स्टिपेशन सारखी लक्षणं निर्माण होतात. त्यामुळे अशा पद्धतीच्या डाळी तुम्ही जर सेवन करत असाल तर काळजीपूर्वक सेवन करणं गरजेचं आहे. त्यानंतरची दुसरी डाळ म्हणजे उडीद. उडीद डाळीला संस्कृतमध्ये माश म्हटलेलं आहे. उडीद डाळ पचण्यास जड आहे, ती स्निग्ध आहे, ती उष्ण स्वरूपाची आहे. आता आयुर्वेदामध्ये असा कुठेही उल्लेख नाही की प्रोटीन या शब्दाचा, परंतु आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे की उडीद डाळ ही मांस धातू वृद्धी करते, म्हणजे मसल स्ट्रेंथ करण्यासाठी मदत करते. त्यानंतरची डाळ म्हणजे कुळीथ. कुळीथ हे पचण्यास जड आहे आणि हे उष्ण स्वरूपाचे आहेत, त्यामुळे कुळीथ किंवा उडीद या सर्वांचा समावेश आपण हिवाळ्यात आपल्या आहारात करणं गरजेचं आहे की ज्यावेळी आपला जाठराग्नी जो आहे तर तो चांगला असतो आणि या डाळी आपण सहजतेने पचवू शकतो. ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे म्हणजे ॲसिडिटी आहे, जळजळणे, मळमळणे यांसारखी लक्षणे आहेत, अशा लोकांनी कुळथाचं सेवन करू नये. मात्र तुम्हाला जर मूतखड्याचा त्रास असेल म्हणजे किडनी स्टोनचा जर त्रास असेल तर कुळथाचं सेवन जरूर करावं. त्यानंतर चणे, छोले, राजमा या डाळी देखील पचण्यास जड आहेत, शरीरामध्ये वात वाढवतात, त्यामुळे यांचं सेवन कच्च्या स्वरूपात करू नये. म्हणजे रात्री भिजवून आपण दुसऱ्या दिवशी तसंच ते सेवन करू नये. त्याला व्यवस्थित तेलाची, तुपाची फोडणी द्यायची, त्याचं स्निग्धता निर्माण करायची आहे, मसाले घालून ते व्यवस्थित शिजवून मगच यांचं सेवन करायचं आहे, जेणेकरून हे पचण्यास सहज सोपे होतील. आता डाळी या शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहेत, परंतु तुमच्या प्रकृतीनुसार, तुम्हाला असणाऱ्या व्याधीनुसार, ऋतूनुसार आणि तुमच्या पचनशक्तीनुसार कोणती डाळ योग्य आहे हे बघून मगच त्यांचं सेवन करावं. याने काय होईल की तुम्हाला याचा फायदा होईल, नुकसान मात्र होणार नाही.
तुम्ही जर प्रोटीनसाठी दही, दूध, पनीर यांचं सेवन करत असाल तर एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. दूध हे शरीरामध्ये वातपित्त कमी करतं आणि कफ वाढवतं. शरीरातील थकवा कमी करण्यासाठी दूध मदत करतं. वजन वाढवण्यासाठी किंवा धातू वाढवण्यासाठी दूध मदत करत असतं. त्यामुळे तुम्हाला जर वजन वाढवायचं असेल तर तुम्ही दुधाचं सेवन नक्की करू शकता. परंतु कफ प्रकृतीच्या व्यक्ती किंवा ज्यांना कफ व्याधी आहेत अशा व्यक्तींनी काळजीपूर्वक दुधाचं सेवन करावं. तुम्ही जर सकाळच्या वेळी म्हणजे कफाच्या काळात दूध किंवा मिल्कशेक घेत असाल तर इथे तुम्ही व्यवस्थित विचार करून मग याचं सेवन करावं, कारण याने तुम्हाला नुकसान होऊ शकतं. त्यानंतर दही. दही हे पचण्यास जड आहे, स्निग्ध आहे, उष्ण आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की दही हे शीत आहे म्हणून आपण उन्हाळ्यामध्ये त्याचं सेवन करतो, परंतु आयुर्वेदामध्ये वसंत, ग्रीष्म आणि शरद ऋतूमध्ये याचं सेवन करू नये असं सांगितलेलं आहे. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे पनीर. पनीर हे पचण्यास अत्यंत जड आहे, म्हणून तुम्ही जितक्या मात्रेमध्ये पचवू शकाल तितक्याच मात्रेत त्याचं सेवन करावं. तुम्ही आठवड्यातून 1 ते 2 वेळा पनीरचं सेवन करू शकता. तुम्ही दुपारच्या जेवणात म्हणजे लंचमध्ये पनीर घ्यावं, डिनरमध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये पनीरचं सेवन करू नये, कारण याच्यामुळे तुम्हाला फायदा न होता नुकसानच होईल. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे मांसाहार. मांसाहारामध्ये प्रोटीन कंटेंट सगळ्यात जास्त आहे, परंतु मांसाहार सेवन करताना काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. मांसाहार हा पचण्यास जड आहे. आजकाल बऱ्याच लोकांची एक सिडेंटरी लाईफस्टाईल आहे, म्हणजे काहीच व्यायाम नाही, काहीच शारीरिक हालचाल नाही आणि पचन संस्थेचे विकार तर भरपूर आहेत. आणि तुम्ही जर मांसाहार सेवन करत असाल तर याने तुम्हाला तुमच्या शरीराला नुकसानच होणार आहे. त्याचप्रमाणे एक गोष्ट इथे लक्षात घेणं ही गरजेची आहे की मांसाहार सेवनाने शरीरामध्ये रजतम दोष वाढणार आहे, त्यामुळे तुम्हाला स्ट्रेस, एन्झायटी, इन्सोम्निया यांसारखी लक्षणं निर्माण होणार आहेत. त्याचप्रमाणे ज्या प्राण्याचा तुम्ही मांस सेवन करत आहात त्या प्राण्याला जर एखादा रोग असेल, स्किन डिसीज असेल तर याचा परिणाम देखील तुमच्या शरीरावरती होणार आहे. त्यामुळे या गोष्टींचा विचार करूनच मग मांसाहाराचं सेवन करावं. आता बऱ्याच वेळा बऱ्याच व्यक्ती काय करतात की फक्त प्रोटीन आपल्या आहारामध्ये घेतात, इतर जो आहार आहे तर तो स्किप करतात, म्हणजे फक्त वरण, आमटी, डाळ किंवा नुसती डाळ सेवन करतात. तर हे चुकीचं आहे. आपण जेवताना काय करतो की भात घेतो, त्याच्यावर वरण, लिंबू, तूप एकत्र करून मग याचं सेवन करतो. हा एक बॅलन्स्ड डाएट आहे, म्हणजे याच्यातून आपल्याला कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट हे योग्य मात्रेमध्ये मिळणार आहे आणि हा आपला पारंपरिक आहार आहे. त्यामुळे आहार हा योग्य मात्रेमध्ये आणि तो बॅलन्स्ड स्वरूपातच घेणं गरजेचं आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की protein rich food कोणते, म्हणजे ज्या अन्नपदार्थांमध्ये प्रोटीनची मात्रा सगळ्यात जास्त आहेत असे पदार्थ कोणते, आयुर्वेदानुसार याबद्दल काय मत मतांतर आहे आणि आपण याचं सेवन कसं करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या शरीराला याचा फायदा होईल. हा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.